आज मी चिकन बनवलेलं आहे, तर खूप कमी मसाल्यामध्ये हे बनवलेलं चिकन आहे, तरीसुद्धा अगदी चमचमीत आणि झणझणीत असं हे चिकन झालेलं होतं. खूप कमी वेळामध्ये हे तयार होतं. तर या चिकनपासूनच मी पांढरा रस्सा पण बनवून घेतलेला होता, त्याची रेसिपी मी कालच अपलोड केलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने हे चिकन आणि पांढरा रस्सा मी बनवलेला होता. तर ही चिकनची रेसिपी कशी करायची ते बघू. त्याआधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्याच्यात मोठं मीठ घालायचं आहे. तुम्ही बारीकसुद्धा घालू शकता, मी मोठं मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर तुम्ही नुसतं जर सुकं चिकन बनवणार असाल किंवा रस्सा बनवणार असाल तर हळद घाला. तर मी हळद घातलेली नाही, कारण मी पांढरा रस्सा बनवणार आहे म्हणून मी हळद स्किप केलेली आहे, घातलेली नाही. तर मीठ घातल्यानंतर दोन चमचे दही घातलेलं आहे आणि आता दही घातल्यानंतर व्यवस्थित असं कालवून घ्यायचं आहे, जेणेकरून दही आणि मीठ आहे ते चिकनला व्यवस्थित लागेल. जर चिकन तुम्हाला मॅरिनेट करून घ्यायचं असेल तर तुम्ही याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि थोड्या वेळासाठी हे असं झाकून ठेवायचं आहे. पण मी चिकन मॅरिनेट करणार नाही, तर लगेच हे करायला घेणार आहे. तर हे व्यवस्थित कालवून झालेलं आहे. तर आता चिकन बनवायला घेऊया. चिकन शिजवण्यासाठी आता मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे, थोडंसं मोठं पातेलं घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आता तेल घालायचं आहे आणि हे तेल गरम झालं की याच्यामध्ये चिकन घालूया. कमी तेल वापरायचं आहे, कारण आपल्याला नंतर सुद्धा तेल वापरायचं आहे, म्हणून अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल हलकं असं गरम झाल्यानंतर आता सगळं चिकन या तेलामध्ये घालायचं आहे. चिकन सगळं या तेलामध्ये घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवरती हे चिकन आहे ते व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि हे परतून झालं की याच्यावरती खोलगट असं ताट झाकायचं आणि या ताटामध्ये पाणी ओतायचं आहे, जेणेकरून चिकन आहे ते भांड्याला तळाशी लागणार नाही किंवा करपणार नाही आणि चिकनला स्वतःचं असं पाणी सुटेल. म्हणून चिकन आहे ते वाफेवरती शिजवून घ्यायचं. चिकन आहे ते पटकन शिजलं जातं. तर याच्यावरती एक ताट झाकायचं आहे आणि याच्यावरती आता पाणी घालायचं आहे या ताटामध्ये, थोड्या वेळासाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं मी हे असंच ठेवून दिलं होतं. चार ते पाच मिनिटानंतर मी हे ताट काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता चिकनला स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे. चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जर पटकन हे शिजवून घ्यायचं असेल तर तुम्ही कुकरला सुद्धा लावू शकता.
पातेल्यामध्ये चिकन शिजायला मला जवळजवळ बारा ते पंधरा मिनिटं लागलेली होती. अगदी मऊ असं चिकन मी शिजवून घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला चिकन शिजलेलं थोडक्यात दाखवलेलं आहे, कारण मी याच्यामध्ये दोन अडीच ग्लास पाणी ओतून हे चिकन शिजवलेलं होतं, कारण मला याचा पांढरा रस्सा बनवून घ्यायचा होता. पण मी असं तुम्ही चिकनचा रस्सा किंवा सुक्कं चिकन नुसतं बनवणार असाल तर असं वाफेवरती चिकन शिजवून घ्या, जेणेकरून चिकनची चव आहे ती आणखीन जास्त चांगली येते. बारा ते पंधरा मिनिटातच चिकन चांगलं शिजवून झालेलं आहे. तर याच्यातलं चिकन काढून घ्यायचं आहे. चिकन चांगलं शिजलेलं आहे आणि आपण याच्यातला स्टॉकही सुद्धा काढून घेतलेला आहे. तर चिकन बनवण्यासाठी साहित्य काय लागतं ते बघूया. तर इथं अर्धी वाटी ओलं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये अर्धा इंच आला आणि लसूण घालायचा आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि एक चमचा जिरे घालायचे आहेत. ओल्या खोबऱ्याच्या जागी तुम्हाला सुकं खोबरं घालायचं असेल तर तुम्ही सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. एक मोठा कांदा, एक मोठा पिकलेला टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर अगदी बारीक कट करून घेतलेले आहे. कांदा टोमॅटो पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. मसाल्याचं प्रमाण मी अर्धा किलो चिकनसाठी एवढं ठेवलेलं आहे. तुम्हाला जर जास्त मसाले घालायचे असतील किंवा जास्त मसाल्यातलं चिकन आवडत असेल तर तुम्ही कांदा, टोमॅटो आणि आपण जे मसाले वापरले आहे त्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता, पण इतके मसाले पुरेसे होतात. तर मसाला वाटून तयार झालेला आहे. तर आता आपण चिकनला फोडणी देऊया. गॅसवर मी आधीच कढई ठेवलेली होती आणि त्याच्यात तेल घातलेलं आहे. तर हे तेल गरम झालेलं आहे. तर आपण पहिल्यांदा याच्यात कांदा घालूया. कांदा आपण पातळ स्लायसेसमध्ये कट करून घेतलेला आहे, जेणेकरून तो पटकन भाजला जाईल. कांदा व्यवस्थित या तेलामध्ये असा परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसची आच मोठी ठेवायची आणि मोठ्या आचेवरती दोन ते तीन मिनिटं कांदा आहे तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती कांदा आहे तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कांद्याचं प्रमाण खूप असं कमी झालेलं आहे, पण पूर्णतः ब्राऊन झालेला नाही. तर इतपतच कांदा भाजून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसोबत देखील हा कांदा आहे तो व्यवस्थित परतला जातो. टोमॅटोसुद्धा अगदी गाळ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो घातल्यानंतर सुद्धा मी दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवरती असा टोमॅटो परतून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती टोमॅटो आहे तो व्यवस्थित असा गाळ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटोमध्ये आता मी बारीक मीठ घातलेलं आहे. आपण आधीसुद्धा चिकन शिजवताना मीठ घातलेलं आहे, त्याचा अंदाज घेतच हे मीठ घालायचं आहे. तर परत थोडा वेळ मी हे परतून घेतलेलं आहे. तर टोमॅटोसुद्धा आता व्यवस्थित असा परतून झालेला आहे. तर थोडासा कच्चा आहे, जास्ती असा गाळ झालेला नाही. तर इतपत आपल्याला ना परतून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आता वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. वाटून घेतलेला सगळा मसाला आता मी घातलेला आहे आणि व्यवस्थित याला मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे.
थोडा वेळ परतून झाल्यानंतर मसाला खूप कोरडा वाटत आहे तर मंद आचेवरती आता मी थोडा वेळ याला परतून घेणार आहे. तर खूप कोरडं वाटत आहे तर मी याच्यात आता गरम पाणी घालणार आहे. तुम्ही चिकनचा जो स्टॉक काढलेला आहे तो सुद्धा थोडा घातला तरी चालेल. मी दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती हे असंच परतून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता थोडासा मसाला भाजलेला आहे पण आणखी थोडा भाजायचा आहे. तर खूप कोरडा वाटत आहे तर मी याच्यामध्ये आता थोडंसं गरम पाणी घालणार आहे जेणेकरून भाजायला सोपं जाईल. पण मसाला कच्चा अजिबात ठेवायचा नाही. मसाला ओला होईल इतपत पाणी घातलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. तर पाणी घातलेलं आहे तर हा मसाला परत एकदा मी असा परतून घेतलेला आहे. आपण याच्यामध्ये कांदा टोमॅटो घातलेले आहेत, ते सगळे एकजीव झालेले आहे. तर आपला मसाला भाजून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. मी हळद घातलेली नव्हती चिकन शिजवताना म्हणून हळद घातलेली आहे. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर आणि पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता चिकन घातलेलं आहे आणि या मसाल्यामध्ये चिकन आहे ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
चिकन थोडा वेळ या मसाल्यामध्ये मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हा मसाला आहे तो सगळ्या चिकनला व्यवस्थित लागेल. तुम्हाला जर सुकं चिकन करायचं असेल तर अगदी थोडंसं पाणी घालून हे चिकन आहे ते मंद आचेवरती एक ताट झाकून थोडा वेळ असं वाफवून घ्यायचं, म्हणजे सुकं चिकन तयार होईल. मला थोडंसं असं ओलसर चिकन हवं होतं, मी थोडंसं पाणी घालणार आहे याच्यामध्ये. एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती हे परतून झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी घाल घातलेलं होतं. जो मसाला मिक्सरच्या भांड्याला लागलेला होता तोही या पाण्यासोबत निघून येईल म्हणून मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घातलेलं होतं. ते पाणी या चिकनमध्ये घातलेलं आहे. आता लागलं तर मी आणखीन पाणी घालणार आहे, तोपर्यंत हे मी असंच परतून घेणार आहे. परत एकदा या कढईवरती मी ताट ठेवलेलं आहे आणि त्याच्यात अर्धा ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि जवळजवळ चार ते पाच मिनटं या चिकनला मी वाफ काढून घेतलेले आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आधी आपण थोडंसं पाणी ओतलेलं होतं ते आटलेलं आहे. तर अर्धा ग्लास या ताटातलं गरम पाणी मी सगळं या चिकनमध्ये घातलेलं आहे. तर आता चार ते पाच मिनटं परत याला उकळवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला गॅसची आच मोठी करायची आणि एक मिनिटभर उकळवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. आणि जवळजवळ चार ते पाच मिनटं याच्यातलं थोडंसं पाणी आटेपर्यंत हे आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे.
चार ते पाच मिनटं मी हे मध्यम आचेवरती चिकन आहे ते व्यवस्थित असं उकळवून घेतलेलं आहे. तर चिकन आपलं तयार झालेलं आहे. चार ते पाच मिनिटानंतर मी तुम्हाला हे दाखवत आहे. तुम्ही याच्यातलं पाणी बघू शकता, पूर्णतः आटलेलं आहे. तर ओलसर असं चिकन झालेलं आहे. तर हे चमचमीत असं चिकन झालेलं आहे. तर खूप कमी मसाल्यामध्ये हे केलेलं आहे. तर अगदी चमचमीत अशी ही चिकनची रेसिपी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप सोपी पद्धत आहे, या पद्धतीने चिकन करून बघा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.